जालना जिल्ह्यातील आज आपण घनसावंगी विधानसभा क्षेत्रात आलो. या म- आता या मतदारसंघाचं काय चित्र असेल, कोण असेल संभावी आमदार आणि काय असेल, लोकांच्या मनात काय प्रश्न आहेत ते आपण जाणून घेऊ.
ते सगळं खरं आहे, पण हिकमत दादाच उभा राहणार आहे.
होतील आमदार.
हिकमत दादाच होते.
महाविकास आघाडी.
राज राजेश टोपे होणार. नमस्कार मंडळी, मी शरद पवार अपडेट महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. जालना जिल्ह्यातील आज आपण घनसावंगी विधानसभा क्षेत्रात आलो. हा मतदारसंघ क्रीम मतदारसंघ म्हणून समजला जातो. गोदापट्ट्याच्या अं, लागून असलेला हा मतदारसंघ आहे आणि विशेष करून या मतदारसंघात अं, राजेश टोपे हे गेली अं, दोन टर्म पासून मंत्री म्हणून या मतदारसंघात आहेत. त्यामुळे या मतदारसंघात विकास झालाच असेल अशी अं, महाराष्ट्रभर अं, म्हणजे चर्चा असते की बाबा राजेश टोपे यांचा मतदारसंघ असल्यामुळं इथे विकास झालेला असेल. तर येथील लोकांच्या काय अपेक्षा आहेत, संभाव्य आमदार कोण असतील? मागच्या विधानसभेला या मतदारसंघात काटेची टक्कर झाली, काही मतांवर राजेश टोपे हे या मतदारसंघात आमदार झाले. या म- आता या मतदारसंघाचं काय चित्र असेल, कोण असेल संभावी आमदार आणि काय असेल, लोकांच्या मनात काय प्रश्न आहेत ते आपण जाणून घेऊया. नमस्कार सर. काय वाटतंय, काय असेल तुमच्या मतदारसंघाचं चित्र भविष्यातलं?
नमस्कार. या मतदारसंघात असं चित्र आहे की आतापर्यंत भैयासाहेबाकडे लोक बघण्याचा दृष्टिकोन चांगल्या पद्धतीने आहे, पण त्यांचे कार्यकर्ते जे आहेत ते गाव पातळीवर चांगलं काम करत नाही. खोडसळपणा नेहमी त्यांच्या अंगी बाळगत असतात, त्यामुळं प्रत्येक जनता त्यांच्यावरती जनतेचा रोष आहे. आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये जास्तीत जास्त संख्येने सर्व समाज, मुस्लिम समाज, सर्व बांधव हिकमतदादा उढाण यांच्या पाठीशी या मतदारसंघात सातत्याने आहे आणि इथून पुढेही असणार. आणि शंभर टक्के असं या मतदारसंघातलं गणित आहे. इथं आता जे भावी, आता जे हे लागन विधानसभा येणारी विधानसभा असेल तर भावी उमेदवार आमचे हिकमतदादा उढाण आहेतच, परंतु हे मतदार
अं, असं राजेश टोपे हे मागील दोन टर्म पासून मंत्री आहेत, म्हणजे अं, त्याच्या पहिले पण होते महाविकास आघाडीचं सरकार.
आहेत ना, पंचवीस वर्ष आमदार आहेत. आता जे मला वाटतं सहावी वेळेस आहे ना,
हा, तर काय वाटतं की त्या त्या अं, पद्धतीने विकास झाला आहे का या मतदारसंघात?
काही विकास नाही झाला तेवढा पाहिजे तेवढा विकास झाला नाही. गावात हे दुर्दशा बघा आमच्या, तुम्ही पाहिजे तर गावामध्ये चला. आता ही मुलाबाळांना चालता येत नाही, प्रचंड त्रस्त आहेत लोक. नुसते बोलाच्या रोडच्या रोड रोड सांगायचं आम्ही कामं केली, तसं सांगून होत नाही साहेब कामं, कारण प्रचंड गावातलं बघायला पाहिजे.
की कोविड काळात खूप काम केले अशी पण चर्चा आहे.
कोविड काळात केलं ना, त्याचं आम्ही समर्थन करतो आणि त्याचं जाहीर आभार हे व्यक्त करतो, परंतु आता तशी कामं नाही त्यांची. आणि ते भैयासाहेब वैयक्तिक चांगले आहे, पण त्याचे कार्यकर्ते बरोबर नाही, त्यामुळं कामाचं खूप अडथळा निर्माण होतो.
काय म्हणते, काय ऊस ऊसाचं क्षेत्र आहे तर अं, काय ऊसाच्या काही अडचणी आहेत का?
यावेळेस ऊसाच्या समस्या काही नाही. आता कारखाने वाढलेत, परत घाटगे पाटलांनी पण दोन कारखाने युनिट चालू केलेले आहेत. बाहेरही कारखान्यात ऊस पाठवतात, कारखान्याचे सगळं समस्या सुटलेले आहे. आता परत हिकमतदादा उढाणाचा याचा दुसरा युनिट दोन सुरू होतोय, त्याचं उद्घाटन झालेलंच आहे.
त्यामुळं ऊसाची काही समस्या नाही. ऊसाचा मूलभूत प्रश्न जो होता, शेतकऱ्याला धास्ती होती, ते पूर्ण सुटलेला आहे, तसं काहीच नाही.
आता म्हणजे ऊसाच्या जीवावर राजकारण होऊ शकत नाही.
ऊसाचे जेव्हा राजकारण होणार नाही, इथून पुढे जे बी राजकारण होईल माणसावरती आणि विकासावरती राजकारण होणार.
विकास काय महाराष्ट्रात कोणा सत्ता येईल?
महाराष्ट्रात सत्ता शंभर टक्के महाविकास आघाडीची होई- येणार आहे.
कोण होईल मुख्यमंत्री?
मुख्यमंत्री आता सांगता येणार नाही, परंतु असं मुख्यमंत्री चेहरा उद्धव साहेबच म्हणतात, परंतु आता महाविकास आघाडीना समोर हा ज्याचं सीट जास्त येतील त्याला मुख्यमंत्री त्यांचा होईल.
ज्याच्या सीट जास्त येतील. या समोर या. कोण होईल?
सर्वसामान्याची जनताची इच्छा आहे की यावेळेस शक्यतो बदल होणार असं शंभर टक्के व्हावा असं वाटतं. कारण बऱ्याचशा लोकांना वाटतं की बारामती बारामती इथं घनसावंगीत बारामती तर नाही, पण बोर बोरमती झाला असं जनतेचं सर्वसामान्याचं मतदार आहे. कारण मतदारसंघाला काय वाटतं की कुठंतरी बदल झाला पाहिजे. कारण हे जनता आज अं, एकदम असे रोखठोक सांगू शकत नाही, कारण सर्वसामान्य जनता सांगू शकत नाही ना. बरेचसे लोक कारण अं, दबावाखाली असते. कधी ऊसाचं राजकारण होतंय ना, होत नाही असं होतंय, बरोबर आहे. पण आता ऊसाचं काही भी- भीती वाटण्याचं कारणच नाही ना. कारण दादाचे सुद्धा पहिला एक कारखाना झाला हिकमत दादाचा, पुन्हा एक त्यांचं करण्याच्या तडजोडीत आहे. त्यामुळे ऊसाचा प्रश्न तर काही येतच नाही ऊसावर.
कोण दोन उमेदवार चर्चेत दिसत आहे. घाटगेंचं पण नाव ऐकतोय आम्ही आणि उडान.
हो आहे ना, घाटगे घाटगे पण आहे आणि दादा पण आहे. पण दादाला जास्त सहानुभूती, कारण दादा हा असा आहे शब्दाला जागणारा माणूस आहे.
दादा म्हणजे उडान.
हा हिकमत दादा उडान. कारण शब्द द्यायला लोकांचं म्हणणं होतं घनसावंगी मतदारसंघातलं की त्यांनी कारखाना करावा, त्यांनी कारखाना केला आणि शब्दाला पाळलेला माणूस आहे ते. कारण त्यांना दोन वेळेस अं, ते टर्न पडले, पण आज त्यांच्याविषयी लोकांची सहानुभूती.
छाव मिळाली. क्या लगता है कौन होगा आमदार?
आमदार तो हमको हिकमत दादा चाहिए,
हिकमत दादा क्यों?
क्योंकि वो इंसानियत वाला आदमी है, अच्छा है, जो बोलता वो करता। ये ऐसा जो बोलेंगे हाँ बोलेंगे, नहीं तो आश्वासन देंगे दुनिया भर के मुँह
अभी आघाड़ी है ना, हिकमत दादा और राजेश भैया एक ही इसमें है ना पार्टी में, तो फिर टिकट तो उनको जाएगा, तो फिर कैसे होगा?
वो नहीं जाता। ढाकलगांव का नहीं जाएंगे हम, ढाकलगांव में नहीं जाएंगे हम।
हाँ? नहीं नहीं नहीं, टिकट नहीं मिलेगा ना, टिकट रनिंग को मिलेगा ना.
अपक्ष अपक्ष बी राहिले दादा निवडून येणार.
हाँ, अपक्ष भी रहे हो तो वो बरोबर आएंगे।
राहतील का अपक्ष? राहतील अपक्ष?
हाँ, रहेंगे ना।
या
बोला.
काय वाटतं, महाविकास आघाडी, काँग्रेस, भाजप
ते सगळं आहे खरं, ते ते सगळं खरं आहे, पण हिकमत दादाच उभा राहणार आहे आणि त्यांची तडजोड होणार आहे घाटगे पाटलाची आणि हिकमत दादाची.
अलीकडे?
शिंदे गटात दादा जाणार आणि नाही जरी गेले तरी अपक्ष उभा राहणार.
पण घाटगे घाट भाजपमध्ये जाणार.
नाही, शिंदे गटात जाणार.
नाही नाही, भाजपमध्ये नाही जाणार.
भाजप.
हा,
जागा भाजपला सुटेल का शिंदे गटाला?
शिंदे गटाला.
आणि थोड्या मताने पडलेला माणूस, पंधराशे जर मतदान पडलं असतं, शंभर मतं निवडून असते दादा, अठ्ठावीसशे समजा पडले ते. आणि या- यांच्या
रा- राजेश टोपे पंधरा वर्ष पंचवीस वर्ष आमदार आहे.
नाही, चार काय काम नाही केलं, काही नाही आमच्या गावात.
काय त्यांचं काम मतदारसंघात?
आम्ही माझं तर वीस वर्षापासून त्यांच्याच बाजून होतो. मी पंधरा वर्ष त्यांच्याच बाजून होतो, सरपंच राहिलेला माणूस आहे मी. आता रनिंग सदस्य आहे ग्रामपंचायतचा, पण आमच्या गावात काहीच काम नाही दिलं. आता आम्हाला कब्रस्तानला जागा नाही, आम्ही चार प्रस्ताव दिले त्याला, तरी काम नाही केलं कब्रस्तान.
अच्छा, तुम्ही विरोधी पार्टी ते म्हणून का?
नाही, त्याच्या त्यांच्या पक्षात होतो तेव्हापासून दिलेले आहे निवेदन, तरी नाही दिलं, ते काम नाही केलं त्यांना. मग आम्ही पक्ष सोडला आणि दादाकडे राहिलो. दादा थोड्या मताने पडले.
काय वाटतं?
हिकमत दादा.
एकनाथ दादा
हाँ, वो करेंगे ये वो दादा को चुन नहीं, वो आमदार चुन के लेंगे हम उनको, अच्छे उनका स्वभाव अच्छा है।
का? क्यों होंगे, क्यों?
सगळेच मत आहे आमच्या गावात.
हाँ।
बाकी अरे बोला बोला, बोलिए.
ते आम्हाला नाही, नाही, आम्हाला आम्हाला नाही.
क्या क्या लगा
हिकमत दादा.
महाराष्ट्र में किसकी?
सत्ता इनकी आएंगी ना, हमारी आघाड़ी.
अभी तो आप बोल रहे थे शिंदे सेना में जा रहे हैं,
हाँ, तो अब वो चालू है, हलचल चालू है ना अभी, वो हिसाब से बोल रहे हैं जैसा.
तो फिर सत्ता तो इनकी कैसे है?
हमारा सीट तो हमको चुन के देना चाहिए हिकमत दादा को. जैसा आदमी अच्छा है, जैसा बगैर आमदार के भी काम करता है हमारे अभी यहाँ. अगर यहाँ से अगर फोन करे बम्बई कोई भी तो हमारे गरीब से गरीब आदमी का तो पूरा हेल्प करता दवा खाने का इसका उसका, तो इस पे समझ जाओ ना, फिर वो आदमी आमदार होना जरूरी है. क्यों क्या?
काय वाटतं मामा, या पुढं. तात्या, काय वाटतं, कोण होईल आमदार?
उडान.
का?
हिकमत दादा कामाचा माणूस.
भाजप सरकारनं शेतकरी प्रश्न सोडवले का?
नाही सर, नाही सर.
पीक विमा आला का?
नाही.
कोणता नेता आवडतो महाराष्ट्रात?
ठाकरे, उद्धव ठाकरे कोणी.
जास्त आवडतो. क्या लग रहा, क्या है माहोल?
माहोल माहोल है महाविकास आघाडीचा.
कौन उम्मीदवार?
भैया
महाविकास आघाडी तो राजेश टोपे महाविकास आघाडी वो आएंगे क्यों?
राजेश टोपे.
ये लोग तो बोल रहे हैं हिकमत दादा आएंगे.
नहीं, क्योंकि उसका मतदार संघ है, उसका प्रभाव ज्यादा है.
हिकमत दादा का
नहीं, राजेश
काम है उनके?
है ना.
लोग तो बोल रहे नहीं.
नहीं है, काम है. अगर बोल नहीं सकते, वो पाटिल के भी खड़े रहे
जरांगे पाटील.
नहीं नहीं, बीजेपी के
घाटगे.
घाटगे पाटिल.
उनका कैसा है माहौल?
फिर आओ, फिर डबल में नहीं बता सकते भैया साहब.
होतील आमदार
हिकमत दादाच होते.
का विशेष?
नाही, चांगले आहे, तसं काही विषय नाही.
महाविकास आघाडीत कोणता नेता आवडतो?
ते नाही सांगता.
जरांगे पाटलांचा काही फरक पडत मतदारसंघात तुमच्या?
पडेल ना, त्याच काय सांगतात.
कसं त्यांचा उमेदवार उभा राहिला तर मग?
काय सांगता नाही येणार.
तुमच्या मतदारसंघातले ना जरांगे साहेब? हो, जरांगे पाटलाचा उमेदवार असला तर?
जरांगे पाटलांनी उभा केला तर शंभर टक्के त्यांचाच निवडून येईल, बाकी कोणीच नाही. हिकमत दादा नाही, टोपे साहेब नाही, घाडगे पाटील बी नाही. मराठा आणि मुस्लिम जे आरक्षण समजा चालू आहे मुद्दा, त्याच्यावर ज्यांना आरक्षण दिल्याच्या नंतर मराठा समाज त्यांनाच मतदान करणार. जे रांग जरांगे पाटलांनी दगड जरी उभा केला तरी निवडून येणार.
जरांगे पाटिल का कुछ इफेक्ट गिरेगा मतदारसंघ में?
गिरेंगे गिरेंगे उन्होंने जब खड़े करे तो गिरेंगे ना.
कौन उनका लगता है कोई उमेदवार?
उनका नहीं नहीं उन, उन्होंने जब खड़े करे तो गिरेंगे फर्क, उन्होंने कभी नहीं खड़े करे नहीं गिरेंगे फर्क.
हम्म? कुठे त्यांचं गाव?
अंतरवाली.
इथून किती लांब?
हम्म, पाच किलोमीटर जवळपास.
पाच किलोमीटर आहे का?
हा हा.
अच्छा. बरं. काय बोला, काय वाटतं, कोण कोणाचं सरकार येईल, भाजप, शिवसेना?
महाविकास आघाडी.
महाविकास. कोण होते आमदार?
राजेश टोपे.
राजेश टोपे. लोक तर आता आम्ही बाईट घेतलं तर लोक म्हणतात नाही राजेश टोपे नाही येणार.
राजेश टोपे.
का त्यांचे काम
कामं चांगले आहेत.
काय विशेष काम विशेष त्यांचे
शाळा ते शाळा विषय रोड
झाले मतदारसंघात?
हा.
ऊसाच्या वेळेस शेतकऱ्याला काही मदत होती वेगळी किंवा ऊस जायला सोपं आहे?
वेगळे शंभरने बिल दिलं त्यांनी आत्ताच.
अच्छा.
हा.
घाटगे पाटील म्हणते की आमच्या याला त्यांच्यापेक्षा शंभर रुपये जास्त भाव आहे.
हा, त्यांचा आहे ना शंभर रुपये जास्त.
मग
नाही, शंभरने दिले राजेश टोपे साहेबांनी.
तेवढाच भाव आहे, भाव तेवढंच आहे.
हा.
हा भाव शिल्लक आहे ना, ते त्यांनी काहीतरी बातम्या घेतम्या दाखवल्या
हा हा नाही, शिल्लक असेल त्यांचं. हा, पन्नास रुपये शिल्लक असेल.
काही साखर देते मी घरपोच.
हा, सगळे साखर देते ना.
काय वाटतं कोण होईल आमदार?
महाविकास आघाडी, राज टोपे.
का?
काहून चार ते पाच वर्ष टर्न टर्न आमदार मंत्री राहिला माणूस, जे सध्या जे काय बी विकास झाला ते त्यांच्या काळातच झालेलं आहे.
संपर्क आहे का त्यांचा लोकांना? मंत्री आहेत ना ते, मंत्री असल्यावर मतदारसंघाला वेळ देऊ शकते.
शंभर जे थोडंफार त्यांचे संबंधित वेळ देते याच्या असल्यामुळे ते प- पाच वर्ष टर्न आमदार मंत्री राहिलेले.
काय वाटतं? तुम्ही वैयक्तिक भेटले का?
व्यक्ती भेटले त्यांना.
काय वाटतं महाराष्ट्रात कोणाच सरकार येईल?
महाविकास आघाडी.
कोणाच मुख्यमंत्री होईल? म्हणजे कोण व्हायला पाहिजे मुख्यमंत्री?
शिवसेनाच राहील.
मुख्यमंत्री कोणाला पाहिजे?
उद्धव ठाकरे.
होतील का?
होते ना, नक्की होते ना, शंभर टक्के.
जरांगे फॅक्टरचं काही तुमच्या मतदारसंघात फरक?
सीटा जर उभा केले तर फरक पडेल. एक महाविकास आघाडीला जास्त फायदा होईल त्याचा.
हा, बोला ना.
मी मी छत्तीस वर्ष मुंबईला काढून आलो, मला एक ना एक माहित आहे, समजले का? जरांगे पाटील आणि उद्धव साहेब एक.
एक एक आहे.
हा, आणि त्यांचे हिकमत दादा उढाण एकच आहे. याने आजपर्यंत काहीच केले नाही, गावातला तर कोणताच विकास नाही केला.
हम्म. ते तुमच्या गावातले लोक त्यांच्या पार्टीचे नाही का?
आमच्या गावातले लोक लोक आहे, आम्ही कस काय नाही तर आम्ही तीस चाळीस वर्ष तिकडेच होतो.
मग विकास का नाही?
आता मला तीन तीन एक वर्ष झाले इथं आलो मी, नाही तर मी लोणावळ्याला होतो.
अच्छा, तिकडे मुंबईला.
हा.
अच्छा, काय वाटतं मग तीन वर्षात काही चित्र?
काय सगळं गेलेलं चित्र आहे, काही दिसत नाही आपल्याला, तिकडच्या सारखं काही दिसत नाही.
काय महाराष्ट्रात कोण होईल मुख्यमंत्री?
आणि मुख्यमंत्री तर उद्धव साहेबच होणार.
जरांगे पाटलासोबत मुस्लिम समाज राहील का?
राहील ना, शंभर टक्के राहील. जरांगे पाटला संगच मुस्लिम समाज आहे. पहिल्याने बी त्यांचे हे हे कार्ड होतं तर सगळे आमचे लोक.
नाही, आता लोकसभेला दिसलं चित्र, पण विधानसभेला तसं रिपीट होईल का?
हा. विधान विधानसभेला बी तेच हेच येणार आहे जरांगे पाटील. मुस्लिम समाजाचा त्यांना भरपूर पाठिंबा आहे जरांग्याला.
जरांगे महाविकास आघाडीला.
बरोबर. हा.
क्या होते, किसके आएंगे सरकार?
महाविकास आघाड़ी.
कौन हो गए सी एम?
सी एम जिसकी सीटें ज्यादा लगेंगी उसकी.
हाँ, ये तो बात सही है, लेकिन अभी
महाविकास आघाड़ी में तीन तीन पक्ष है. कांग्रेस के लगे तो कांग्रेस का मुख्यमंत्री बनेगा, शिवसेना का उद्धव ठाकरे के लगे तो उद्धव ठाकरे बनेगा.
संविधान खतरे में.
संविधान तो खतरे में है ना, मोदी सरकार है जब तक संविधान खतरे में.
अभी महाराष्ट्र में अभी संविधान का मुद्दा नहीं चलेगा ना?
नहीं, महाराष्ट्र में तो संविधान का मुद्दा तो नहीं ना. आमच्या गावाला भैयासाहेबाला आम्ही दोन हजार चौदा मध्ये मी स्वतः स्वतः ओपन मतदान केलेलं आहे. आम्ही गावात आमचा मुस्लिम समाज नव्याण्णव टक्के भैयासाहेबाच्या मागं होता चौदा मध्ये. चौदाच्या नंतर भैयासाहेबाचं काहीच काम नाही दिसलं. आम्ही स्वतः मी स्वतः भैयासाहेबाचं काम केलेलं आहे अं, तीन वे- तीन वेळेस दोन हजार चौदा लोक दोन हजार चौदा पासून मी भैयासाहेबाचं काम सोडून दिलं, हिकमतदादा उढाणाचं काम करायला लागलो. हिकमतदादा उढाणचं असं काम आहे का आपण साधारण माणसाने बी फोन लावला तर कवा बी उचली ते. भैयासाहेबाचा कोणाला बी फोन जाऊन द्या, ते भैयासाहेब तर नाहीच नाही, पण त्यांची पी ए बी नाही उचली.
त्याच्यामुळं आमच्या ढाकलगावमध्ये आ- आमचे ढाकलगावमध्ये दादा उडानला नव्वद टक्के मतदान पडू शकतो. मुस्लिम समाज नव्वद टक्के त्यांच्या मागे आहे.
शिवसेना.
शिवसेनाच्या मागे.
आणि अं, वारीमध्ये आहे, भरपूर सोय केली होती असं म्हणतो लोक, खरं आहे का?
हा केलंय, केले ना.
तुम्ही तुम्हाला काय भेटला रेनकोट किंवा काय?
आम्हाला काय भेटलं, आम्ही काम करत आहे, पण आता पोरं गेलते ना, पोराला भेटलं.
चंद्रभागा होती का साफ आहे?
हा
क्लीन एकदम दरवेळेपेक्षा वेगळी.
हा मस्त आहे.
कोणाचे येईन सरकार?
आता सरकार शिंदे साहेब येईल म्हणून असं वाटतंय.
शिंदे साहेब. आमदार कोण होईल?
आमचं सारच आमचं जे कोणी हे साहेब असले तिकडे आमचं होणार आहे.
आमदार आमदार कोण आहे?
गुलाबभाई आम्ही सारे.
नाही नाही नाही. नाव सांगा ना आमदाराचं.
आमदारच का आत- हा?
हा, कोण होणार आमदार? ऐकून नका सांगू, तुमचं सांगा, तुमचं सांगा, तुमचं तुम्हाला कोण वाटतंय?
आता आपल्याला कोण वाटतं म्हणजे याचा अर्थ काय होतो? मला काय ते पक्षाचं पाहिजे, शेतीत काम करणार माणूस.
हा मग ठीक आहे. तुम्हाला म- माणसं माहित आहे ना
मायस माणसं माहित असतं, पण सारं बाकीचं काय माहित असतं.
कोण नेता कोण आवडतो तुम्हाला महाराष्ट्रात? उद्धव ठाकरे, शरद पवार,
महाराष्ट्रात नेता उद्धव ठाकरे.
काहून?
म्हणजे आमचं पहिल्यापासून सायकलीवर मतदान केलेलं आहे आम्ही पहिले त्याचं.
तुम्ही आता म्हणले एकनाथ शिंदे,
नाही नाही नाही
आता पाच मिनिटापूर्वी म्हणले ना.
नाही ना.
झालेलं माहित नव्हतं त्यांना महाराज.
ढाकलगाव नंतर आता आपण घनसावंगी विधानसभा मतदार क्षेत्रातील दोन गाव इथे आलेलो. इथे जाणून घेऊया नागरिकांचं काय अं, त्यांना अपेक्षित आहे, कोण होईल आमदार, का- कोणते असतील मुख्यमंत्री. काय वाटतं कोण होतील तुमचे इथे आमदार?
काय सांगावं साहेब आम्ही.
तरी आता तुमच्या इथे असतील ना लोक दोन चार
आमचं आमचं राज राजेश टोपे होणार.
लोक म्हणते की त्यांचं काम नाही, संपर्क नाही. ढाकलगावला आम्ही गेलो तर त्यावेळेस तसं म्हणत होते.
हा,
तुमचं काय म्हणणं?
नाही, आमची नाही. काही लोक असते विरोधात, काही तसे. आमची नाही काम साहेब.
काय वाटतं दादा?
बरं आहे. राजेश भैयाच होते.
इकडे त्या ढाकलगाव मध्ये अशी चर्चा होती की बाबा
थोडेफार असते ती विरोधी, अं, त्याच्यात काही नाही.
काय महाराष्ट्रात कोणावर कोण पाहिजे तुम्हाला मुख्यमंत्री?
महाराष्ट्रात आम्हाला असे काँग्रेसचं सरकार पाहिजे आता सध्या.
कोण तुम्हाला कोणता नेता आवडतो?
आता हे बी आले ते आपले शिवसेनेचे उद्धव ठाकरे, उद्धव ठाकरे.
हा?
हम्म.
या इकडे. काय वाटतं कोण होईल आम- कोण होगा आमदार?
कौन होगा बोले ना, जो अच्छा रहेगा वो संभालेगा वो होगा ना.
कोण अभी कोण है?
अभी कौन है वो? अभी तो ये ये है ना अभी फिलहाल में, क्या नाम है उनका?
नाम नहीं मालूम?
शिंदे साहब.
हाँ, वो तो मुख्यमंत्री, आमदार आमदार
हाँ, आमदार होंगे अब तो इतने भी होंगे.
कौन होगा?
आमदार तो चेंज होना अपने साइड से.
कौन होना नया आमदार?
नया होगा ना, कोई ना कोई नया चेहरा आएगा ना भाई.
ये आपको मालूम होगा वो चेहरा?
आएगा, अभी क्या बताएंगे, वैसा अंदाज नहीं लगा सकते ना अपन.
काहीच प्रतिक्रिया द्यायची नाही अजिबात.
म्हणजे लाडकी बहीण होणार काय नेमकं कुठल्या योजने होणार आहे सरकार?
काहीच नाही सरकारचं, काहीच नाही आम्हाला. काय देऊ रे सरकार? नुसतं पाऊस, निसर्ग पाहिजे, चांगला पाऊस पाहिजे. सरकार कोणतं चांगलं आहे हो? काही खरं पाऊसच नाही ना आम्हाला.
पाऊस झालाच नाही.
आम्हाला पाऊस पाहिजे चांगला.
म्हणजे तुमच्या पूर्ण तालुक्यात पाऊस नाही का तुमच्या पट्ट्यात?
नाही, आम्हाला आम- आम्हाला ब- बऱ्याच जागेवर नाही.
मागच्या वर्षी पीक विम्याचे पैसे आले?
नाही, अनुदान फिनुदान आलं आम्हाला. सरकार काय आता तुम्हाला कसं प- सरकार काय सरकार कुणी कुठं पळत पैशासाठी सरकार आपण निवडून देतो. खऱ्या गोष्टी आहे गं साहेब त्या काही. काय?
कोणता नेता आवडतो?
शेतकऱ्याच्या मालाला भाव पाहिजे. नेत्याचा सगळे नेते तिकडे काही घेणं नाही आम्हाला, कोणता आला काही घेणं देणं नाही. मालाला भाव पाहिजे, सगळ्या गोष्टी, लाईट पाहिजे, पाऊस पाहिजे टायमाला, बाकी काही नाही पाहिजे सरकारचं. हे भेटलं पाहिजे बस.
कोणी सक्षम आहे?
सरकारचं काही खऱ्या गोष्टी नाही. स्व स्वार्थासाठी चालू आहे त्यांचे कार्यक्रम सगळे सरकारचे. काय जिकडं पैसा भेटला तिकडं कुणी कुठं जाऊ राहिलं. आम जनतेने थोडं केलं की सहन होत नाही त्यांना, ते काही करू राहिले.
नाराज आहे तुम्ही?
हो, बिलकुल शंभर टक्के नाराज आहे.
मग बदल पाहिजे.
बिलकुल बदल पाहिजे.
कोण हवं वाटतं? कोणाचं हवं पाहिजे सरकार?
नाही, आता बस मी याच्यावर पुढे नाही सांगू शकत काही.
सरकारचे पैसे येते का?
आई आपली पगार यायची काय पंधराशे रुपये महिना येतो. मग आता रोखली अजून आज नाही आली, पंचमी नाही आली, येते ना.
हा, येते.
येऊन काय तो नाही म्हणायचं.
चांगलं आहे सरकार.
सरकार चाललं आपलं भाई. मग आता मोदीचे दोन हजार रुपये येते.
मोदीचे दोन हजार, हे दीड हजार, अडीच हजार महिन्याला येते का?
वावराचे. मग अजून काय पाहिजे?
साडेतीन हजार
नाही, पंधराशे ते महिना.
आणि दोन हजार वर्षातून एकदा दोनदा येते का?
नाही नाही, चार दोन महिन्यांनी येते.
वा वा. चांगलं आहे ना मग सरकार.
मग अजून काय पाहिजे मग? त्याला कशाने बेकार म्हणावं?
हा ठीक आहे.
का खोटं आहे?
हो. काय वाटतं कोणाचे होईल सरकार?
हा,
सरकार कोणाची येईल?
सरकार काय उद्धव ठाकरे.
काऊन चांगलं म्हणजे सरकार कोणाचं चांगलं?
मग उद्धव ठाकरे.
काऊन?
का म्हणून म्हणजे
म्हणजे काहीतरी कारण असेल ना.
मग कारण कारण हे म्हणून म्हणतो मग उद्धव ठाकरे येईल म्हणून. मग हं?
आमदार कोण होईल? आमदार कोण होईल तुमच्या इथं?
अजून उभेच नाही कोणी तर काय सांग.
रनिंग एक तर आमदार आहेच ना तुम्हाला?
हा, भैया साहेब.
एक आमदार आहेच ना?
हा,
ते तर राष्ट्रवादीचे.
राष्ट्रवादी.
मग एकच झाले ना ते, राष्ट्रवादी, शिवसेना, काँग्रेस एक आलं नाही, मग काय कोणी आलं तरी एकच झालं.
यावेळेस होईल बदल महाराष्ट्रात?
नाही, याच्यात नाही.
महाराष्ट्रात परत ते फडणवीसच सरकार आहे ना?
नाही होत. हम्म, ते तिघ तिघ तीनच येणार.
पण फडणवीस
होय, नाही ते नाही फडणवीस.
फडणवीसचं काम कसं आहे?
आता ते तिकडं, आपण इकडं, आता ते पण ते येऊ शकत नाही, त्याचे त्याचे बाजू येऊ शकत नाही.
महाराष्ट्रात त्यांचा उमेदवार आहे ना घाटगे?
हा, गाडगे.
मग त्यांचा उमेदवार आहे ना?
येत नाही ना मग.
नाही येत घाटगे?
नाही, भैयासाहेब.
महाराष्ट्रात कोणाचं सरकार येईल? कोण होईल मुख्यमंत्री?
ते यायला यायला यायला
काय वाटतं, कोण होईल मुख्यमंत्री?
मुख्यमंत्री होईल शिंदे.
एकनाथ शिंदे. तुमच्या इथे काय स्थिती, कोण होतील आमदार?
आता वेळेस आता येते होते, आता सध्या तर आघाडीवर अं, दोनच माणसं टफ आहे, पण आता कोणते तिकीट भेटतं काय त्याच्यावर आहे.
कोण आहेत दोन उमेदवार?
एक मत दादा भैयासाहेब राजेश टोपे.
घाटगे नाव पण आम्ही ऐकू राहिलो.
नाही, घाटगे नाही चालणार.
नाही सांगत.
दोघांनी घाटगे साहेब अं, या- पूर्ण तालुक्यात नाही चालत, नवीन गडी आहे.
काय? अं, हिकमत दादा आता ही ती महाविकास आघाडीत होत ना, मग राजेश भाई आणि त्यांची पार्टी एकच असल्यासारखी आहे सध्या.
हम्म.
आ- आघाडीत असल्यासारखी.
हो, पण पक्ष सोडणार आहेत ते थोड्या दिवसात.
तेच ना. शिंदे साहेब येते.
हो, शिवार आमच्या सर्कलमुळेच पडले ना ते.
मागच्या वेळेस थोडा होऊन गेले आता.
यावेळेस चांगले जरा लीड आहे राहील, कारण काय
राजेश भैयावर का नाराज आहे?
ते केलंच नाही पाच पा- दहा वर्षात ते नाही केलं त्यांनी, आमच्या गावात तरी काही नाही केलं.
त्याच्यामुळे नाराज आहे.
तुमचे रस्ते बघितले असतील तुम्ही घनसावंगीमध्ये.
हा, ते नाही, आम्ही इथून शहरात अंबडून आलो तेव्हा आम्हाला तर चांगले रस्ते पाहिजे.
नाही, ते तर मेन नॅशनलच आहे ना, हायवेच आहे.
हो, आहे.
जर बारीक बारीक गावामध्ये गेलो तर रस्ते खराब आहे आणि पंचवीस वर्षापासून आमदार मिनिस्टर राहिलेले माणसं गावाचं कसं करायला पाहिजे, प्रत्येक तालुक्याचं तरी कमी कमी विकास जरा द्यायचा मंदावलेला आहे, त्याच्यामुळे लोकांची नाराजी आहे. आणि विशेष म्हणजे आता हे जे चालू आहे जरांगे फॅक्टर, याच्यामुळं तर ओबीसी पूर्ण नाराज आहे त्यांच्यावर, म्हणजे तुतारीवरच नाराज आहे शरद पवारचे याच्यात.
मतदान ओबीसीचं जास्त आहे का?
नाही, तसं नाही, पण दोन कॅन्डिडेट लॉबीचे आहेत, त्याच्यामुळे ओबीसी निर्णय नाही.
हा, एखादा ओबीसी उमेदवार असला
नाही नाही ओबीसी उमेदवारांना उपयोगच नाही.
तुमचं मतदारसंघ लोकसभेत पुढे
परभणी.
इथपर्यंत बरोबर आहे.
हम्म.
कोण होईल आमदार?
जरांगे पाटील म्हणते ते.
सध्या कोण वाटतं जरांगे पाटलाचे उमेदवार?
डिक्लेअर होईल ना, डिक्लेअर झाल्यावर कळेल.
मुख्यमंत्री कोण पाहिजे?
मुख्यमंत्री आता होईल कोणता तरी सीटावर आल्या रे, सीट आल्या जरांगे पाटील जर आले.
सध्या सरकारने केले कामं चांगले?
हं?
सध्याच्या सरकारने केले चांगले कामं?
नाही नाही, काय केले? आमची कर्जमाफी उद्धव ठाकरेंनी केलेली, त्यांनी काही नाही केलं ना.
सध्या सरकार काय म्हणतात, म्हणजे तुम्ही काय पाहता, कसं पाहता त्या सरकार?
सध्या आपलं सरकार नाहीच पाहिजे.
मग आता सध्या जरांगे पाटलांनी जर उमेदवार नाही दिला तर मग कोण राहील?
उद्धव ठाकरे.
पण आता ही जागा ऑलरेडी राष्ट्रवादीकडे आहे ना, शरद पवार गटाकडे, तर मग उद्धव ठाकरे कसं काय सीट दिली?
हा. हेच अं, शिंदेच राहील है ना? शिंदे गट.
कोण?
हिकमत दादा.
शिंदे गटाकडे.
हा.
आणि ते घाटगे म्हणत ते
गाडगे नाही राहतो.
ते तर राहणार आहे असं कळालं आम्हाला.
राहिलंच बघू.
येतील का?
नाही नाही, हे हिकमत दादाची येईल मग. जर जरांगे पाटला सीट नाही दिलं तर हिकमत दादा निघाल. हा.
आणि जरांगे पाटलांनी दिले?
मग नाही निघत.
स्वतः जरांगे पाटील उभे राहिले तर?
मग शंभर टक्के निघणार.
बाकी समाज करील का
हा, करीन ना.
मराठा सोडून?
मराठा सोडून बी करीन, मुस्लिम समाज पुरा मतदान करीन.
ओबीसी? एस सी?
ओबीसी काही करते, काही मराठा पुरतील थोडेफार, थोडी चालूच राहतो थोडं थोडं.
काय वाटतं भैया, कोण होईल आमदार?
आमदार सतीश घाटगे.
का?
का चांगला हे आमदार काम करतो. आता रोड केला आता.
ते म्हणले काही काम नाही केलं साठी.
नाही, आमच्या इथे एक रोड केला सतीश घाटगे.
आणि कोण होईल मुख्यमंत्री?
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस.